खरं तर काही नाती ही आपल्यासाठी मुळात बनलेलीच नसतात. आपण उगाचच त्यांना आपलं समजत असतो आणि खरं तर ती कधी आपली नसतातच. आपण कसं जगावं हे वाहत्या पाण्याकडून शिकावं. रस्त्यात खड्डा आला तर तो टाळून नाही तर तो खड्डा भरून पुढे जायला शिकावं. कारण टाळला म्हणून तो चुकत नसतो, आता नाही तर पुढे येतच असतो. म्हणून टाळण्यापेक्षा भरून पुढे जावं. ज्यांनी आयुष्यात प्रयत्नांची पराकाष्ठा करून यश मिळवलेले असते त्यांच्या यशावरती कधीच संशय घेऊ नका. कारण त्यांनी यश आज मिळवलं, पण ते मिळवताना त्यांनी काय काय भोगलं असेल याचा आपल्याला अंदाज कधीच येऊ शकत नाही. कधी ते स्वतःची भूक आणि तहान देखील विसरलेले असतात. तुमची या जगातील गरज संपली की तुमची प्रकृती तुम्हाला क्षणभरही इथे राहू देणार नाही. तुम्ही व्यवस्थित आहात, तुमची प्रकृती चांगली आहे याचा अर्थ अजून या जगात तुमचं काम शिल्लक आहे. इथे तुमची गरज आहे म्हणूनच तुम्ही व्यवस्थित आहात. जी परिस्थिती तुम्हाला बदलता येते ती बदला आणि जर बदलता येत नसेल तर त्याचा स्वीकार करा. आणि जर तुम्हाला त्या परिस्थितीचा स्वीकारही करता येत नसेल तर त्यापासून लांब राहणे हेच तुमच्यासाठी तुमच्या फायद्याचं ठरत असतं. सर्व गोष्टी सहज मिळतील इतकं आयुष्य सोपं मुळात नसतंच. इथे तर माणसाला जगण्यासाठी सुद्धा स्वतः श्वास घ्यावा लागतो, तेव्हाच तो जिवंत राहू शकतो. नको तितका आदर कधीच कोणाला गरजेपेक्षा जास्त देऊ नका, नाहीतर ज्यांना तुम्ही आदर देता तेच लोक एक दिवस तुम्हाला सगळ्यांसमोर उघडे पाडतात. वेळेनुसार स्वतःमध्ये आणि स्वतःच्या विचारांमध्ये बदल नक्की करावा, नाहीतर काही लोकांसाठी तुमचे हेच विचार जुन्या वर्तमानपत्राच्या रद्दीप्रमाणेच वाटतात. नेहमी हसत आनंदात राहा, कारण ज्या दिवशी तुम्ही हसला नसाल तो दिवस तुमच्या आयुष्यातून फुकटचाच गेलेला असतो. वेळ, वय आणि विश्वास या गोष्टी एकदा निघून गेल्या की परत कधीच फिरून येत नसतात. म्हणून त्या गोष्टी असतात तेव्हा त्यांना भरभरून जगा आणि जपा देखील, कारण त्या पुन्हा आपल्याला कधी मिळणार नसतात. आयुष्याविषयी नुसत्या तक्रारी करणारे लोक हे आपला जास्त वेळ हा नकारात्मक विचार करण्यातच घालवतात. त्यामुळेच ते यशापासून लांब राहतात. कारण यश मिळवायचं असेल तर आयुष्याविषयी तक्रार करणे सोडून सकारात्मक विचार आणि प्रयत्न ठेवावे लागतात, तरच यशाचा रस्ता धरू शकतात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.